आता बातमी आहे ती इराणहून परतलेल्या एका अभियंत्याच्या संदर्भात. मायदेशी सुखरूप परतल्याबद्दल या अभियंत्यानं Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आभार व्यक्त केले आहेत. या अभियंत्याला इराणमध्ये दोन महिने ताब्यात ठेवण्यात आलं होतं. याची बातमी Jai Maharashtra वृत्तवाहिनीनं सर्वप्रथम दाखवली आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा सातत्यानं केला.
सर, आम्हाला सगळ्यांची खूप मदत झाली. मला कुणाचंही नाव सोडायचं नाहीये आणि म्हणजे या सुखदुःखाच्या प्रसंगी त्यांनी आम्हाला खूप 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 साथ दिली आहे. मला सगळ्यांची नावं घ्यायची आहेत सर. संकटाच्या काळात माझ्या पतींना परत आणण्यासाठी माननीय नरेंद्र मोदीजी साहेब, विदेश मंत्री जयशंकरजी साहेब, केंद्रीय राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग साहेब, राज्यमंत्री केंद्रीय राज्यमंत्री मुल मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, राज्यमंत्री <clears throat> Prataprao Jadhav साहेब, राज्य राज्याचे माजी मुख्यमंत्री उपमुख आणि उपमुख्यमंत्री श्री अशोकरावजी चव्हाण साहेब, खासदार श्री गोपछडे साहेब, संजय उर्फ बंडू जाधव साहेब, ओमराजे निंबाळकर साहेब, नागेश पाटील आष्टीकर साहेब, गुजरातचे मेहसाणा माजी खासदार जीवाभाई पटेल साहेब, वसमतचे आमदार राजूभैया नवघरे साहेब, राज्यमंत्री इंद्रनील साहेब आणि इराण येथील भारतीय दूतावास आणि आपल्या येथील मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स या सगळ्यांनी खूप प्रयत्न केले. आणि अभिमन्यू पवार साहेब, आरतीताई यांचंही मी खूप म्हणजे आभार व्यक्त.
इराणमध्ये अडकलेला अभियंता सुखरूप मायदेशी परतल्यानंतर त्या कुटुंबाला झालेला आनंद आपण वृत्तवाहिनीच्या स्क्रीनवर पाहतो आहोत. काय घडलं होतं ते पहा. इराणमध्ये योगेशनं मनोरंजन म्हणून संवेदनशील फोटो क्लिक केले होते. यामुळे योगेशच्या विरोधात इराणमध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्याची रवानगी तेहरानच्या तुरुंगात झाली. योगेशनं संबंधित फोटो पत्नी व्यतिरिक्त इतर कोणालाही पाठवले नव्हते. व्हॉट्सॲप डिटेल्स कोर्टासमोर सादर केल्यानंतर त्याच्या सुटकेचा मार्ग मोकळा झाला. इराणमधील भारतीय दूतावासाच्या मदतीनं योगेशची सुटका झाली.